GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील पेन्शनधारकांसाठी थकबाकी संदर्भात आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक, शासन परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. कोणतं ते परिपत्रक आहे आणि या परिपत्रकाच्या माध्यमातून कोणता तो लाभ कर्मचारी पेन्शनधारकांना होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसे की आपण स्क्रीनवर पाहताय, आपल्या यूट्यूब चॅनलला अनेक सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांच्या, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाच्या थकीत हप्त्यासंदर्भात कमेंट प्राप्त होत होत्या आणि या संदर्भात माहे 2025च्या वेतन देयकासोबत सातव्या वेतन आयोगाचे उर्वरित जे थकीत हप्ते आहेत, पाचवा हप्ता आणि राहिलेला पहिला, दुसरा, चौथा हप्ता ऑनलाईन पद्धतीनं सेवानिवृत्त कर्मचारी, कार्यरत कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय करण्यासंदर्भातलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. या अनुषंगानं सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा हप्ता जो आहे, ज्यांचा अजूनही थकीत असेल त्यांना माहे फेब्रुवारी 2025च्या वेतन देयकासोबत ऑनलाईन पद्धतीनं यथानियम अदा करण्यासंदर्भातला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. अर्थात हे पत्र शिक्षण विभागाशी संबंधित असल्यामुळं सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता अदा करण्यात शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे, कारण माहे फेब्रुवारी 2025च्या वेतन देयकासोबत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा हप्ता राहिला असल्यास आणि पाचवा हप्ता 2025च्या फेब्रुवारी वेतन देयकासोबत अदा करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल, कारण अनेक वर्ष ही मागणी त्यांची प्रलंबित होती, ती मागणी आता झालेली आहे. त्यामुळे निश्चितच त्यांना फेब्रुवारी पगारासोबत ही थकबाकी मिळणार आहे. त्यामुळे ही अतिशय महत्त्वपूर्ण बातमी होती. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.